राजुरी गावामध्ये बोत्रे बाबा देवस्थानपाशी जे आशाताईंनी राजुरीमध्ये सुमारे 1 कोटी 60 लाख रुपयाचा असा मोठा निधी विविध विकास कामांना दिला आहे आणि त्याचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते होणार आहे. सुरुवातीला आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्या कार्यक्रमाला थांबलो असतो, परंतु पवार साहेब ओतूरला येत आहेत. त्या ठिकाणी आमचे एक दोन प्रश्न आहेत, तो जो आपला हायवेचा रस्त्याचा प्रश्न आहे आणि तिथं भेटायला जायचंच आहे. त्यामुळं म्हणलं पहिलं फक्त इथं एका ठिकाणी येऊन तुमचं भेट घेऊन पुढं जायला तुम्ही परवानगी द्याल. तुम्ही हा एवढा मोठा विकास निधी ह्या राजुरी गावासाठी दिला आहे. राजुरी गावच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. ताई, आपले राजुरी आणि तुमचे माझे फार जुने संबंध. आपण दोघंही सेनेत होतो. मी झेडपी, तुम्ही सदस्य, मी सभापती. आपण झेडपी गाजवलेली त्यावेळेस. ती अगदी मी माझ्या डोळ्यांनी पाहिली. देवराम मुंडेला, देवराम लांडेचा तो अध्यक्ष होता. त्याच्या का ते आमच्या मिटिंगमध्ये जरा झाली की ताईंना बळबळ आवरलं आणि अशी रणरागिणीच म्हणतात. आणि ताईंचा कामाचा एक त्यांच्या मनात आलं, त्यांना कार्यकर्त्यांनी सांगितलं की काम कुठल्याही टाळीत नाही. आता बंटीने सांगितलं की एकाच कार्यक्रमाला लाईट नव्हती. आमचा नेहमी विषय होतो का ताईंना भेटायचे. तुम्ही आळा लाईट जी केली तशी ती ते कंटिन्यू 24 तास रात्रीची चालू आणि लाईटच जात नाही.
जशी केली तशी
पण आमची आहे बेला.
एवढी बिकट परिस्थिती आहे सध्या ताई.
इतकी वाईट परिस्थिती आहे ताई, त्या अधिकाऱ्यांना आमच्या हरकीने बोलून काही ते मनावर घेत नाही. तेव्हा त्यासाठी तुमच्यावरती जबाबदारी का जसं तुम्ही आळा एकाच मिटिंगमध्ये ती आळा लाईट कंटिन्यूच केली, आज त्याला 2 वर्ष झाली, तर ती सुद्धा राजुरीची लाईट बेला आहे.
तो प्रश्न
ती एक दिवस तुमच्या सवडीमध्ये तुम्ही त्या अधिकाऱ्यांना बोलून तुमच्या भाषेत तुमच्या पद्धतीने ते सांगाल. आणि दुसरा प्रश्न असा मोठा आहे, गेल्या आठवड्यातच 8-10 दिवसापूर्वी तुम्ही आळा फाट्याला मिटिंग केली, की जे घनकचऱ्याचा प्रश्न आहे, काही जर तुम्ही तोही मनावर घेतला की 2-4 गावं मिळून एक जागा कलेक्टरकडून एक अशी ठिकाणी जागा का तिथं स्थानिक लोकांनाही त्रास होणार नाही, गायरान असेल असं ठिकाणी घेऊन हा 4-5 म्हणजे राजुरी असेल, आळा असेल, वडगाव आनंद, ते त्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता आणि तुम्ही तो प्रश्न मार्गी लावू उपोषण जे कार्यकर्त्यांनी केलं होतं ते तुमच्या शब्दावर सोडलेले आहे, त्यात राजुरी जमा करून घ्या, निश्चितच तुम्ही तेही काम मार्गी लावाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
सांडपाणी
आणि सांडपाण्याचाही प्रश्न आहे ताई,
केंद्रातून हा
तो सांडपाण्याचाही प्रश्न, असे 2-3 प्रश्न जर तुम्ही तातडीने सोडवले ना, मग गाव कसं आहे तुम्हाला माहिती आहे.
मोठा हा.
तुम्ही जागा द्या, 2.5 कोटी तुमच्या तुम्हाला लगेच मंजूर करू आपण.
ते आता जागेचा कसं होतंय,
प्रांत साहेबांनीच आता तो अधिकारी केला.
त्याला तोही प्रश्न सोडू आपण सगळे मिळून.
हा.
स्थानिक लोक जरा त्या गोष्टीने
हा.
सांडपाण्याचे जास्त महत्वाचं.
विचार करतात का आम्हाला त्रास होईल, अमकं होईल, परंतु ते तो प्रश्न असा करावाच लागेल.
करावाच लागेल.
तर ती एक त्या ह्या दोन तीन गोष्टी आहेत, त्याच्यात तुम्ही अगदी तातडीने लक्ष द्या. पुन्हा एकदा तुमचं संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं अगदी मनापासून स्वागत करून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देऊन थांबतो.
भूमिपूजनाचे कार्यक्रम 12 वाजता.
धन्यवाद.